नमस्कार. आजचा विषय आहे राजविद्या राजगुह्य योग. यामध्ये आपण पाहणार आहोत प्रभावासह ज्ञानाचा विषय, जगाच्या उत्पत्तीचा विषय, भगवंताचा तिरस्कार करणाऱ्या आसुरी स्वभाव असणाऱ्यांची निंदा आणि दैवी स्वभाव असणाऱ्यांच्या भगवत भजनाचा प्रकार. हरिः ओम. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भगवद्गीता अथ नवमोऽध्यायः. श्री भगवान उवाच. ओवी क्रमांक एक. इदं तु मे गुह्यतमं प्रवक्ष्याम्यनसूयवे ज्ञानविज्ञानसंहितं यज्ञात्वा मोक्षसे शुभात्. अर्थात श्री भगवान म्हणाले, दोष दृष्टीरहित अशा तुला भक्ताला हे अतिशय गोपनीय विज्ञानासहित ज्ञान पुन्हा नीटपणे सांगतो. ते जाणल्याने तू दुःखरूप संसारापासून मुक्त होशील. ओवी क्रमांक दोन. राजविद्या राजगुह्यं पवित्रमिदमुत्तमं प्रत्यक्षावगमं धर्म्यं सुसुखं कर्तुमव्ययम्. अर्थात हे विज्ञानासहित ज्ञान सर्व विद्यांचा राजा, सर्व गुप्त गोष्टींचा राजा, अतिशय पवित्र, अतिशय उत्तम, प्रत्यक्ष फळ देणारे, धर्मयुक्त, साधन करण्यास फार सोपे आणि अविनाशी आहे. ओवी क्रमांक तीन. अश्रद्धानः पुरुषा धर्मस्यास्य परन्तप अप्राप्य मां निवर्तन्ते मृत्युसंसारवर्त्मनि. अर्थात हे परंतपा, या वर सांगितलेल्या धर्मावर श्रद्धा नसलेले पुरुष मला प्राप्त न होता मृत्युरूप संसार चक्रात फिरत राहतात. ओवी क्रमांक चार. मया ततमिदं सर्वं जगद्व्यक्तमूर्तिना मत्स्थानि सर्वभूतानि न चाहं तेष्वस्थिता. अर्थात जसे पाण्याने बर्फ परिपूर्ण भरलेले असते, तसे मी निराकार परमात्म्याने हे सर्व जग पूर्ण व्यापलेले आहे. तसेच सर्व भूते माझ्यामध्ये संकल्पाच्या आधारावर राहिलेली आहेत, पण वास्तविक मी त्यांच्यामध्ये राहिलेलो नाही.
ओवी क्रमांक पाच. न च मत्स्थानि भूतानि पश्य मे योगमैश्वरं भूतभृन्न च भूतस्थो ममात्मा भूतभावना. अर्थात ती सर्व भूते माझ्या ठिकाणी राहिलेली नाहीत, परंतु माझी ईश्वरी योगशक्ती पहा की भूतांना उत्पन्न करणारा आणि त्यांचे धारण पोषण करणारा असूनही माझा आत्मा वास्तविकपणे भूतांच्या ठिकाणी राहिलेला नाही. ओवी क्रमांक सहा. यथाकाशस्थितो नित्यं वायुः सर्वगो महान तथा सर्वाणि भूतानि मत्स्यानीत्युपधारय. अर्थात जसा आकाशापासून उत्पन्न होऊन सर्वत्र फिरणारा महान वायू नेहमी आकाशातच राहतो, त्याचप्रमाणे माझ्या संकल्पाने उत्पन्न झाल्यामुळे सर्व भूते माझ्यात राहतात असे समज. ओवी क्रमांक सात. सर्वभूतानि कौन्तेय प्रकृतिं यान्ति मामिकां कल्पक्षये पुनस्तानि कल्पादौ विसृजाम्यहम्. अर्थात हे अर्जुना, कल्पाच्या शेवटी सर्व भूते माझ्या प्रकृतीत विलीन होतात आणि कल्पाच्या आरंभी त्यांना मी पुन्हा उत्पन्न करतो. ओवी क्रमांक आठ. प्रकृतीं स्वामवष्टभ्य विसृजामि पुनः पुनः भूतग्राममिमं कृत्स्नं वशं प्रकृते वशात्. अर्थात आपल्या मायेचा अंगीकार करून प्रकृतीच्या ताब्यात असल्यामुळे पराधीन झालेल्या या सर्व भूत समुदायाला मी वारंवार त्यांच्या कर्मानुसार उत्पन्न करतो. ओवी क्रमांक नऊ. न च मातानि कर्माणि निबध्नन्ति धनंजय उदासीनवदासीन मसक्तं तेषु कर्मसु. अर्थात हे अर्जुना, त्या कर्मात आसक्ती नसलेल्या व उदासीनाप्रमाणे असलेल्या मज परमात्म्याला ती कर्मे बंधनकारक होत नाहीत. ओवी क्रमांक दहा. मयाध्यक्षेण प्रकृती सूयते सचराचरं हेतुनानेन कौन्तेय जगद्विपरिवर्तते. अर्थात हे अर्जुना, माझ्या अधिष्ठानामुळे प्रकृती चराचरासह सर्व जग निर्माण करते. याच कारणाने हे संसार चक्र फिरत आहे. ओवी क्रमांक अकरा. अवजानन्ति मामूढा मानुषीं तनुमाश्रितं परं भावं जानन्तो मम भूतमहेश्वरम्.
अर्थात माझ्या परमभावाला न जाणणारे मूर्ख लोक मनुष्य शरीर धारण करणाऱ्या मला, सर्व भूतांच्या महान ईश्वराला तुच्छ समजतात. अर्थात आपल्या योगमायेने जगाच्या उद्धारासाठी मनुष्य रूपात वावरणाऱ्या मला, परमेश्वराला सामान्य मनुष्य समजतात. ओवी क्रमांक बारा. मोखाशा मोघ कर्मणो मोघ ज्ञानाविचेतसा राक्षसी मासुरीं चैव प्रकृतीं मोहिनीं श्रिता. अर्थात ज्यांची आशा व्यर्थ, कर्मे निरर्थक आणि ज्ञान फुकट असे विक्षिप्त चित्त असलेले अज्ञानी लोक राक्षसी, असुरी आणि मोहिनी प्रकृतीचाच आश्रय करून राहतात. ओवी क्रमांक तेरा. महात्मानस्तु मां पार्थ देवीं प्रकृतिमाश्रिता भजन्त्यनन्यमनसो ज्ञात्वा भूतादिमव्ययम्. अर्थात परंतु हे कुंतीपुत्रा, दैवी प्रकृतीचा आश्रय घेतलेले महात्मे मला सर्व भूतांचे सनातन कारण आणि अविनाशी अक्षर स्वरूप जाणून अनन्य चित्ताने युक्त होऊन निरंतर भजतात. ओवी क्रमांक चौदा. सततं कीर्तयन्तो मां यतन्तश्च दृढव्रताः नमस्यन्तश्च मां भक्त्या नित्ययुक्ता उपासते. अर्थात ते दृढ निश्चयी भक्त निरर्थक माझ्या नावाचे व गुणांचे कीर्तन करीत माझ्या प्राप्तीसाठी प्रयत्न करीत असतात. तसेच वारंवार मला प्रणाम करीत नेहमी माझ्या ध्यानात मग्न होऊन अनन्य प्रेमाने माझी उपासना करतात. ओवी क्रमांक पंधरा. ज्ञानयज्ञेन चाप्यन्ये यजन्तो मामुपासते एकत्वेन पृथक्त्वेन बहुधा विश्वतोमुखम. अर्थात दुसरे काही ज्ञानयोगी मज निर्गुण निराकार ब्रह्माची ज्ञानयोगाने अभेद भावाने पूजा करीतही माझी उपासना करतात आणि दुसरे काही अनेक रूपांनी असलेल्या मज विराट स्वरूप परमेश्वराची नाना प्रकारांनी उपासना करतात. पुढील ओवींमध्ये आपण पाहणार आहोत सर्वात्म रूपाने प्रभावयुक्त भगवंताच्या स्वरूपाचे वर्णन, सकाम व निष्काम उपासनेचे फळ, तसेच निष्काम भगवत भक्तीचा महिमा. ओवी क्रमांक सोळा. अहं क्रतुरहं यज्ञ स्वदाहमहमौषधम् मंत्रोऽहं हमेवाच्यं हमग्निरहं हुतम. अर्थात श्रोतयज्ञ मी आहे, स्मार्तयज्ञ मी आहे, पितृयज्ञ मी आहे, वनस्पती, अन्न व औषधी मी आहे, मंत्र मी आहे, तूप मी आहे, अग्नी मी आहे आणि हवनाची क्रियाही मीच आहे. ओवी क्रमांक सतरा. पिताहमस्य जगतो माता धाता पितामह वेद्यं पवित्रमोंकार ऋक्साम यजुरेव च. अर्थात या जगाला धारण करणारा व कर्मफल देणारा आई वडील, आजोबा, जाणण्याजोगा पवित्र ओंकार तसेच ऋग्वेद, सामवेद आणि यजुर्वेदही मीच आहे. ओवी क्रमांक अठरा. गतिर्भर्ता प्रभु साक्षी निवास शरणं सुहृत् प्रभवः प्रलयस्थानं निधानं बीजमव्ययम्. अर्थात प्राप्त होण्याजोगे परमधाम, भरण पोषण करणारा, सर्वांचा स्वामी, शुभाशुभ पाहणारा, सर्वांचे निवासस्थान, शरण जाण्यायोगा, प्रत्युपकाराची इच्छा न करता हित करणारा, सर्वांची उत्पत्ती प्रलयाचे कारण, स्थितीला आधार, निधान आणि अविनाशी कारणही मीच आहे. ओवी क्रमांक एकोणीस. तपाम्यहमहं वर्षं निगृह्णाम्युत्सृजामि च अमृतं चैव मृत्युश्च सत्सच्चाहमर्जुन. अर्थात मीच सूर्याच्या रूपाने उष्णता देतो, पाणी आकर्षून घेतो व त्याचा वर्षाव करतो. हे अर्जुना, मीच अमृत आणि मृत्यू आहे आणि सत व असतही मीच आहे. ओवी क्रमांक वीस. त्रैविद्य मां सोमपापूत पापा यज्ञैरिष्टा स्वर्गतिं प्रार्थयन्ते ते पुण्यमासाद्य सुरेंद्रलोक मंश्रन्ति दिव्यान् दिवि देवभोगान्. अर्थात तिन्ही वेदात सांगितलेले सकाम कर्मे करणारे, सोमरस पिणारे पापमुक्त लोक माझी यज्ञांनी पूजा करून स्वर्गप्राप्तीची इच्छा करतात. ते पुरुष आपल्या पुण्याईचे फळ असणाऱ्या स्वर्गलोकाला जाऊन स्वर्गात देवांचे भोग भोगतात. ओवी क्रमांक एकवीस. ते तं भुक्त्वा स्वर्गलोकं विशालं क्षीणे पुण्ये मर्त्यलोकं विशन्ति एवं त्रयी धर्मं मनुप्रपन्ना गता गतं काम कामा लभन्ते.
अर्थात ते त्या विशाल स्वर्गलोकाचा उपभोग घेऊन पुण्याई संपल्यावर मृत्युलोकात येतात. अशा रीतीने स्वर्गप्राप्तीचे साधन असणाऱ्या तिन्ही वेदात सांगितलेल्या सकाम कर्माचे अनुष्ठान करून भोगांची इच्छा करणारे पुरुष वारंवार ये जा करीत असतात. अर्थात पुण्याच्या जोरावर स्वर्गात जातात आणि पुण्य संपल्यावर मृत्युलोकात येतात. ओवी क्रमांक बावीस. अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जना पर्युपासते तेषां नित्यभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. अर्थात जे अनन्य प्रेमी भक्त मज परमेश्वराला निरंतर मज परमेश्वराला निरंतर चिंतन करीत निष्काम भावनेने भजतात, त्या नित्य माझे चिंतन करणाऱ्या माणसांचा योगक्षेम मी स्वतः त्यांना प्राप्त करून देतो. ओवी क्रमांक तेवीस. ये पन्यदेवता भक्ता यजन्ते श्रद्धयान्विता तेपि मामेव कौन्तेय यजन्त्य विधिपूर्वकम्. अर्थात हे अर्जुना, जे सकाम भक्त श्रद्धेने दुसऱ्या देवांची पूजा करतात तेही माझीच पूजा करतात, परंतु त्यांचे ते पूजन अज्ञानपूर्वक असते. ओवी क्रमांक चोवीस. अहं हि सर्वयज्ञानां भोक्ता च प्रभुरेव च न तु मामभिजानन्ति तत्त्वेनातश्च्यवन्ति ते. अर्थात कारण सर्व यज्ञांचा भोक्ता आणि स्वामीही मीच आहे, पण ते मला परमेश्वराला तत्वतः जाणत नाहीत, म्हणून पुनर्जन्म घेतात. ओवी क्रमांक पंचवीस. यान्ति देवव्रता देवान पितृन्यान्ति पितृव्रता भूतानि याति भूतेचा यान्ति मद्याजिनोऽपि माम. अर्थात देवांची पूजा करणारे देवांना मिळतात, पितरांची पूजा करणारे पितरांना जाऊन मिळतात, भूतांची पूजा करणारे भूतांना प्राप्त होतात आणि माझी पूजा करणारे भक्त मला येऊन मिळतात. त्यामुळे माझ्या भक्तांना पुनर्जन्म नाही. ओवी क्रमांक सव्वीस. पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भक्त्या प्रयच्छति तदहं भक्त्युपहृतं श्रामी प्रयतात्मन. अर्थात जो कोणी भक्त मला प्रेमाने पान, फूल, फळ, पाणी इत्यादी अर्पण करतो, त्या शुद्ध बुद्धीच्या निष्काम प्रेमी भक्ताने प्रेमाने अर्पण केलेले ते पान, फूल इत्यादी मी सगुण रूपाने प्रगट होऊन मोठ्या प्रीतीने खातो.
ओवी क्रमांक सत्तावीस. यत्करोषि यद्यश्नासि यज्जुहोषि ददासि यत् यत्तपस्यसि कौन्तेय यत्कुरुष्व मदर्पणम्. अर्थात हे अर्जुना, तू जे कर्म करतोस, जे खातोस, जे हवन करतोस, जे दान देतोस आणि जे च तप करतोस ते सर्व मला अर्पण कर. ओवी क्रमांक अठ्ठावीस. शुभाशुभ फलैरेव मोक्षसे कर्मबंधने संन्यास योगयुक्तात्मा विमुक्तो मामुपेष्यसि. अर्थात अशा रीतीने ज्यामध्ये सर्व कर्मे मला भगवंताला अर्पण होतात अशा संन्यास योगाने युक्त चित्त असलेला तू शुभाशुभ फलरूप कर्मबंधनापासून मुक्त होशील आणि मला येऊन मिळशील. ओवी क्रमांक एकोणतीस. समोहं सर्वभूतेषु न मे द्वेषोऽस्ति न प्रिय ये भजन्ति तु मां भक्त्या मयि ते तेषु चाप्यहम्. अर्थात मी सर्व प्राणीमात्रात समभावाने व्यापून राहिलो आहे. मला ना कोणी अप्रिय ना प्रिय, परंतु जे भक्त मला प्रेमाने भजतात ते माझ्यात राहतात आणि मीही त्यांच्यात प्रकट असतो. ओवी क्रमांक तीस. अपि चेत्सु दुराचारो भजते मामनन्यभाक् साधुरेव समन्तव्य समव्यवसितो हि सा. अर्थात जर एखादा अत्यंत दुर्वर्तनी सुद्धा अनन्य भावाने माझा भक्त होऊन मला भजेल तर तो सज्जनच समजावा, कारण तो यथार्थ निश्चयी असतो. अर्थात त्याने ईश्वर भजनासारखे दुसरे काहीही नाही असा पूर्ण निश्चय केलेला असतो. ओवी क्रमांक एकतीस. क्षिप्रं भवति धर्मात्मा शश्वच्छांती निगच्छति कौन्तेय प्रतिजानीहि न मे भक्तः प्रणश्यति. अर्थात तो तत्काळ धर्मात्मा होतो आणि नेहमी टिकणाऱ्या परमशांतीला प्राप्त होतो. हे अर्जुना, तू हे पक्के सत्य लक्षात ठेव की माझा भक्त नाश पावत नाही. ओवी क्रमांक बत्तीस. मां हि पार्थ व्यपाश्रित्य येऽपि स्युः पापयोनयः स्त्रियो वेश्यास्तथा शूद्रास्तेऽपि यान्ति परां गतिम्.
अर्थात हे अर्जुना, स्त्रिया, वैश्य, शूद्र तसेच पापयोनी अर्थात चांडालादी कोणीही असो, ते सुद्धा मला शरण आले असता परमगतीलाच प्राप्त होतात. ओवी क्रमांक तेहतीस. किं पुनः ब्राह्मणा पुण्या भक्ता राजर्षयस्तथा अनित्यं सुखं लोकम इमं प्राप्य भजस्व माम. अर्थात मग पुण्यशील ब्राह्मण तसेच राजर्षी भक्तलोक मला शरण येऊन परमगतीला प्राप्त होतात, हे काय सांगावयास पाहिजे? म्हणून तू सुखरहित व नाशवंत या मनुष्य शरीराला प्राप्त होऊन नेहमी माझेच भजन कर. ओवी क्रमांक चौतीस. मन्मना भव मद्भक्तो मद्याजी मां नमस्कुरु मामेवेश्यसि युक्त्वैव मात्मानं मत्परायण. अर्थात माझ्यात मन ठेव, माझा भक्त हो, माझी पूजा कर, मला नमस्कार कर. अशा रीतीने आत्म्याला माझ्याशी जोडून मतपरायण होऊन तू मलाच प्राप्त होशील. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीता सुपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे राजविद्या राजगुह्ययोगो नाम नवमोऽध्यायः.